छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर शहराचे माजी उपनगराध्यक्ष अकीलशेख राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा यांच्या पक्षाच्या वाटेवर असून राष्ट्रवादी काँग्रेस विधान परिषदेचे आमदार सतीश चव्हाण यांनी आज त्यांच्या निवासस्थानी भेट घेतल्याची चर्चा आहे. राजकीय वर्तुळात सर्वांच्याच यामुळे भुवया उंचावल्या. दरम्यान ऐन नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरच त्यांचा हा प्रवेश महत्वाचा मानला जातोय. अकील शेख यांनी सन दोन हजार एकोणावीस मध्ये विधानसभेची निवडणूक लढवली होती, परंतु त्या निवडणुकीत ते पराभूत झाले. याशिवाय त्यांनी शहराचे उपनगराध्यक्ष पदही भूषवले आहेत. सात महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी उबाठा शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यासोबत जाणं पसंत केलं. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे संकेत मिळाले असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सतीश चव्हाण यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन घेतलेली भेट राजकीय दृष्ट्या महत्वाची मानली जाते. याचवेळी चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या समवेत पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे ही पोस्ट दस्तूर खुद्द सतीश चव्हाण यांनी त्यांच्या अधिकृत फेसबुक पेजवर शेअर केली. या दरम्यान झालेल्या बैठकीत काय चर्चा झाली ही मात्र गोपनीय आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष संजय जाधव, दिलीप बनकर, अविनाश गलांडे, अनुराग शिंदे, पंकज ठोंबरे, दीपक राजपूत, अल्ताफ बाबा, रजा खान, बिलाल सौदागर, सलीम वैजापूर यांच्यासह रवी पगारे, अखिल कुरेशी, हिकमत सय्यद, सोपान देशमुख, भागनाथ त्रिभुवन आणि सुभाष त्रिभुवन, हरिबागुल, निजामुद्दीन शेख.